नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा पेपर म्हणजे दोन जिल्ह्यांचा एकच पेपर पाहणार आहोत, ज्यामध्ये मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा जो पेपर होता दोन हजार एकोणीस साली झालेला, तर हा जो पेपर होता तर तो त्याची जी परीक्षा होती तर ती सतरा दहा दोन हजार एकवीस साली झाली होती. तर दोन्ही पेपरचं म्हणजे एकाच दिवशी परीक्षा झाली होती आणि पेपर पण सेमच होते. तर तोच पेपर आज आपण इथे पाहणार आहोत, मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा पेपर. तर या पेपरचा आपण इथे पहिल्यांदा भाग एक पाहणार आहोत. तर या भागमध्ये आपण त्याचे या पेपरमध्ये सुरुवातीचे महत्त्वाचे असे आपण पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग एक मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता. तर एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? तर आपल्याला सर्व समसंख्यांची बेरीज काढायची आहे, पण किती? एक ते पन्नास पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज काढायची आहे. तर यासाठी एक शॉर्ट ट्रिक फॉर्म्युला असतो, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर आता आपल्याला जे काढायचं आहे तर ते आपण इथे लिहून घेऊयात, एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज. तर आता आपल्याला माहिती आहे एकूण स संख्या किती असणार आहेत, तर एक ते पन्नासमध्ये पंचवीस विषम आणि पंचवीस सम असणार आहेत. म्हणजे एन बरोबर काय असणार आहे आपलं, एकूण ज्या समसंख्या आहेत एक ते पन्नासपर्यंत त्या पंचवीस असणार आहेत. आणि पहिली संख्या किती आहे तर ती दोन असणार आहे. म्हणजे पहिली संख्या सम कोणती असणार आहे दोन, आणि शेवटची स समसंख्या कोणती असणार आहे पन्नास. तर पहिली व शेवटची सुरुवातीला आपण माहिती करून घ्यायची आणि एकूण किती संख्या ते माहिती करून घ्यायचं, त्यानु त्यानंतर हा फॉर्म्युला वापरायचा. मग दिलेल्या समसंख्यांची बेरीज बरोबर फॉर्म्युला काय असतो, एन छेद दोन कंसात पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. तर इथे दुसरे आले, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या पाहिजे होतं. तर शेवटची संख्या आपल्याला माहिती आहे पन्नास, पहिली संख्या माहिती आहे दोन आणि एन माहिती आहे पंचवीस, म्हणजे इथे ठेवून टाकायचं. म्हणजे एन छेद दोन म्हणजे पंचवीस छेद दोन कंसात पहिली संख्या दोन आणि शेवटची संख्या काय आहे पन्नास, म्हणजे पंचवीस छेद दोन गुणवले हे पन्नास आणि दोन किती बावन्न होणार. आता बे एक के बे सव्वीस दोन्ही बावन्न, म्हणजे इथे दोनने भाग घालवला आपण आणि म्हणजे आपला गुणाकार येणार आता पंचवीस गुणवले सव्वीस, पंचवीस गुणवले सव्वीस जर केलं तर ते किती येतं, तर ते येतं सहाशे पन्नास. तर सहाशे पन्नास जे आहे तर ते काय असणार आहे, तर ते एक ते पन्नासपर्यंतच्या सर्व समसंख्येची बेरीज असणार आहे. म्हणजेच आपलं ॲन्सर काय असेल तर तर सहाशे पन्नास असेल. आणि इथे जर तुम्हाला जर विषम संख्या जर विचारलं असतं तर ते एकच फरक पडला असता, फक्त पंचवीसचा फरक पडतो. म्हणजे जेवढं यन आहे इथे तर तेवढा फरक पडतो. समसंख्येची बेरीज जास्त असते पंचवीसने आणि त्याच्यापेक्षा पंच पंचवीसने कमी, म्हणजे सहाशे पंचवीस जी आहे तर ती विषम संख्येची बेरीज सांगितली असती तर ती आली असती. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजेच आपला आन्सर काय असणार आहे तर इथे ऑप्शन डीमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर सहाशे पन्नास जे आहे तर ही एक ते पन्नासपर्यंतच्या सर्व समसंख्येची बेरीज असणार आहे. तर हा सेट एचा पेपर आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन.
यम ही एक विषम संख्या आहे, तर यमच्या पूर्वीची आठवी समसंख्या कोणती? तर आता यम बरोबर आपल्याला काय दिले आहे, ती यम जी आहे तर ती एक कोणतीही विषम संख्या आहे. तर यमच्या पूर्वीची आठवी समसंख्या आपल्याला कोणती आहे ती शोधायची आहे. तर आता यमच्या पूर्वीची पहिली समसंख्या कोणती असणार आहे तर यम वजा एक. म्हणजे आता कोणतीही स-, विषम संख्या घेऊन घ्या तुम्ही, त्याच्यातून एक वजा केलं का समसंख्या येते. म्हणजे पहिली समसंख्या कोणती असणार आहे, यम वजा एक. आता राहिल्या किती, आता पूर्वीची आठवी काढायची आहे. तर पहिली तर आपल्याला माहीत झाली यम वजा एक, मग आठवी काय असणार आहे तर समस म्हणजे कोणत्याही समसंख्या किंवा विषम संख्या दोनच्या फरकाने असतात. मग राहिल्या किती, आता एक गेली, राहिल्या सात, म्हणजे सात दोन्ही किती चौदा, म्हणजे परत आपल्याला ह्यातून वजा चौदा करावं लागणार आहे. म्हणजे हे जे आहे तर ते आपल्याला मिळेल यम नंतरच्या पूर्वीची आठवी समसंख्या. म्हणजे आता हे वजा एक आणि वजा चौदा किती झालं, वजा पंधरा. म्हणजे यम वजा पंधरा जी आहे तर ती यमच्या पूर्वीची आठवी समसंख्या असेल, कारण यम ही विषम आहे म्हणून ऑप्शन बी मध्ये तो दिले तुम्ही पाहू शकता यम बरोबर पंधरा, यम वजा पंधरा हे जे आहे तर ते आपलं ॲन्सर येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन. एकक स्थानी एक अंक असलेल्या सर्व दोन अंकी मूळ संख्यांची बेरीज किती? तर आता एकक स्थानी एक अंक असलेल्या दोन अंकी मूळ संख्या काढायत, म्हणजे एक ते तुम्हाला नव्याण्णव पर्यंतच्या म्हणजे दोन अंकीच्या मूळ संख्या आहेत, पण शेवटी त्याच्या एक असलं पाहिजे अशा शोधायचे आहेत व त्या सर्वांची बेरीज आपल्याला काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर एकक स्थानी एक असलेल्या दोन अंकी संख्या किती आहेत, तर मूळ संख्या जी विचारली आहे तर अकरा एक येते पहिली, त्यानंतर एक एकतीस येते, कारण एकवीस तर येणार नाही कारण ते म्हणजे मूळ नाही. त्यानंतर एक्केचाळीस एक येते, एकसष्ट येते आणि एकाहत्तर येते. म्हणजे एकूण जे आहे तर त्या पाच दोन अंकी संख्या येतात. यांची जर बेरीज केली अकरा अधिक एकतीस अधिक एक्केचाळीस अधिक एकसष्ट अधिक एकाहत्तर तर ती किती येते, दोनशे पंधरा येते. म्हणजे हेच आपल्याला विचारलेलं एकक स्थानी एक असलेल्या दोन अंकी मूळ संख्येची बेरीज किती आहे ती काढायची होती. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे तर ते दोनशे पंधरा. तर इथे पाहू शकता तुम्ही ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे दोनशे पंधरा, तेच आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चार. एकोणीस हा अंक रोमन संख्येत कसे लिहाल? तर आता रोमन संख्येत तुम्हाला माहीत पाहिजे कोणत्या म्हणजे किती अंकाला कोणतं चिन्ह वापरलं जातं. तर रोमन संख्येत आपण कसं लिहितो तर एकोणीस हा अंक, तर आता एक्स जे आहे तर ते दहा असतं आणि I x जे आहे तर ते काय असतं नऊ असतं. म्हणजे एक्स I x इथे जर तुम्ही लिहिलं तर ते काय येणार आहे तर ते एकोणीस असणार आहे रोमन लिपीमध्ये एक्स I x. तर इथे ऑप्शन एमध्ये दिसत आहे तुम्हाला तेच जे आहे तर तो एकोणीस अंकाची इथे किंमत दिलेली आहे रोमन लिपीमध्ये एक्स I x. एक्सची किंमत दहा असते आणि I x म्हणजे नऊ असतं, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाच. तर आता इथे साधा एक तुम्हाला गुणाकार करायचा आहे, एकशे तीन गुणिले सत्त्याण्णव. तर आता इथे आपण काय करतो, जेव्हा असा गुणाकार दिलेला असतो त्या एकशे तीनला आपण काय करतो शंभर अधिक तीन असं आपण लिहितो. म्हणजे शंभर अधिक तीन जर इथे लिहिलं तर बाहेर काय येणार आहे गुणिले सत्त्याण्णव येणार आहे. तर आता इथे आपण काय करतो, आता शंभर गुणिले सत्त्याण्णव जर तुम्ही केलं तर किती येतं तर ते नऊ हजार सातशे येतं आणि राहिले किती तीन, म्हणजे अधिक म्हणजे सत्त्याण्णव गुणिले तीन करावं लागेल आपल्याला. सत्त्याण्णव गुणिले तीन जर केलं तर इथे शंभर त्रिक तीनशे होतं, पण तीन त्रिक नऊ, त्यामधून म्हणजे नऊ वजा केलं म्हणजे हे एकशे एक्क्याण्णव येतं, सॉरी दोनशे एक्क्याण्णव येतं हे, म्हणजे नऊ हजार स किती सातशे, म्हणजे नऊ हजार सातशे वजा अधिक दोनशे एक्क्याण्णव यांची जर बेरीज केली तर नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव येते. तर नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव तुम्हाला कुठे दिसतंय तर ऑप्शन डीमध्ये दिसत आहे. म्हणजे एकशे तीन गुणिले तुम्ही सत्त्याण्णव जर केलं किंवा डायरेक्ट तुम्ही गुणाकार देखील करू शकता, तेवढा वेळ असेल तुमच्याकडं, तर ते काय असणार आहे तर ते नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव येईल. म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. एका पेटीत दोन डझन आंबे आहेत, अशा चोवीस पेटीतील एकूण आंबे किती? तर आता एका पेटीमध्ये दोन डझन, एक डझनमध्ये बारा, म्हणजे दोन डझन म्हणजे किती चोवीस, म्हणजे एका पेटीमध्ये चोवीस आंबे आहेत. तर अशा चोवीस पेटीतील एकूण आंबे किती, म्हणजे ह्याला काय करतो आपण गुणिले चोवीस करतो. चोवीसचा वर्ग किती असतो पाचशे शहात्तर, म्हणजे चोवीस गुणिले चोवीस किती येतं पाचशे शहात्तर. म्हणजे अशा चोवीस पेटीतील एकूण आंबे किती असणार आहेत तर अठ्ठेचाळीस डझन म्हणजेच पाचशे शहात्तर. म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सात. चाळीस मीटर लांबीची पट्टी सात ठिकाणी सारख्या अंतरावर कापली तर प्रत्येक तुकडा किती मापाचा येईल? तर आता चाळीस मीटर लांबीची पट्टी आहे, आपल्याला काय करायचे आहे सात सारख्या ठिकाणी ती कापायची आहे. तर आपण काय करू, कसं कापतो, तर समजा ही पट्टी आहे तर सात ठिकाणी कापली, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. तर सात ठिकाणी झाल्यावर तुकडे किती तयार झाले एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, म्हणजे एक तुक एकूण तुकडे जे आहेत तर ते आठ झाले, कारण सात कट मारला का एक तुकडा जास्त तयार होतो. म्हणजे आता काय करतो आपण, हे जेवढे तुकडे झाले त्याला आपण काय करणार, ह्या चाळीस मीटरला आपण त्याने भागणार. म्हणजे चाळीस भागिले जर आठ केलं तर किती येतं पाच, म्हणजे आठा पंचे चाळीस, म्हणजे एकूण जे आहेत तर ते एक तुकडा जो आहे तर तो कितीचा असणार आहे तर तो पाच मीटरचा असणार आहे. तर पाच मीटर तुम्हाला ऑप्शन सीमध्ये दिसत आहे, तेच आपलं ॲन्सर असेल पाच मीटर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक आठ. तर आता इथे पण भागाकार करायचा आहे, काय करायचं आहे नव्याण्णव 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 भागिले नव्याण्णव करायचं आहे. तर आता नव्याण्णवनं एकदा आपण भागलं तर नव्याण्णव एके नव्याण्णव येतं इथे. परत आता वरून घेतले म्हणजे शून्याचा भाग लागला म्हणजे शून्य, परत नव्याण्णव एके नव्याण्णव, परत शून्याचा भाग लागला, परत वरून घेतलं नव्याण्णव म्हणजे नव्याण्णव एके नव्याण्णव, म्हणजे किती येतं एक शून्य एक शून्य एक. तर एक शून्य एक शून्य एक कशामध्ये दिसते तुम्हाला तर ऑप्शन डीमध्ये दिसत आहे. म्हणजे तेच जे आहे तर ते आपलं याचं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नऊ.
तर इथे तुम्ही पाहू शकतात, एका वर्तुळाची त्रिज्या दहा टक्क्याने वाढवल्यास क्षेत्रफळ टिंबटिंब टक्केने वाढेल. तर आता इथे वर्तुळ देऊ दे, त्रिकोण देऊ दे किंवा कोणतीही तुम्हाला आकृती देऊ दे, तर त्याची जर एक बाजू जी आहे म्हणजे सर्कल देऊ दे किंवा त्रिकोण देऊ दे किंवा षटकोन देऊ दे, तर त्याची जर त्रिज्या आहे तर आता ही त्रिज्या किंवा त्याची बाजू समजा दहा टक्क्याने वाढवली किंवा कितीही टक्क्याने वाढवू द्या, तर त्याच्या क्षेत्रफळामध्ये काय फरक पडतो त्यासाठी एक शॉर्ट ट्रिकमध्ये एक फॉर्म्युला आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर आता गणितात दिल्याप्रमाणे आपण इथे लिहून घ्यावा. तर वर्तुळाची त्रिज्या जी आहे तर ती दहा टक्क्याने वाढवली, तर ती जी वाढवली आहे तर त्याला आपण ए मानूया. ए बरोबर किती, दहा टक्के, म्हणजे कितीही देऊ दे, दहा टक्के देऊ दे, वीस टक्के देऊ दे, तीस टक्के देऊ दे, त्याला ए मानायचं. ए बरोबर दहा टक्के. तर आता क्षेत्रफळामध्ये वाढ बरोबर हा फॉर्म्युला असतो. काय असतो, दोन ए म्हणजे ए म्हणजे जी वाढलेली टक्केवारी आहे ती अधिक ए वर्ग भागिले शंभर हे पर्सेंटेजमध्ये डायरेक्ट येतं. तर आता जिथे जिथे ए आहे तिथे दहा ठेवायचं, कारण दहा टक्क्याने वाढले म्हणजे दोन गुणिले दहा अधिक एचा वर्ग म्हणजे दहाचा वर्ग भागिले शंभर, म्हणजे दोन गुणिले दहा किती वीस, आणि दहाचा वर्ग शंभर भागिले शंभर किती एक, म्हणजे वीस अधिक एक किती झालं एकवीस टक्के. म्हणजे हे जेवढं जे येतं तर ते डायरेक्ट जे आहे तर ते टक्केमध्ये वाढ दाखवतं. तर तुम्ही हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, क्षेत्रफळामध्ये वाढ बरोबर दोन ए अधिक ए वर्ग भागिले शंभर ब्रॅकेट क्लोज त्याचा म्हणजे पर्सेंटेज, हे डायरेक्ट पर्सेंटेजमध्ये तुम्हाला मिळत आहे. हा तुम्ही फॉर्म्युला लक्षात ठेवा. म्हणजे आपलं इथे ॲन्सर काय असेल तर तर इथे ऑप्शन सीमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर काय दिलेलं आहे तर एकवीस टक्क्याने जे आहे तर ते क्षेत्रफळ जे आहे तर त्या आकृतीचं वाढणार आहे, त्रिज्या जर दहा टक्क्याने वाढवली तर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दहा. तर काय दिले इथे, एका बागेत बाराशे पंच्याहत्तर झाडे असून त्यामध्ये आठशे पन्नास आंब्याची झाडे आहेत व पंच्याहत्तर नारळाची झाडे आहेत. उरलेली झाडे फणसाची आहेत, तर फणसाची झाडे किती? तर आता इथे साधं सिंपल आहे, गणितामध्ये काहीच नाही. तर एकूण झाडे दिली आहेत बाराशे पंच्याहत्तर आपल्याला दिलेली आहेत, त्याबदले आठशे पन्नास कशाची आहेत तर ती आंब्याची झाडे आहेत आणि पंच्याहत्तर जी आहेत तर ती नारळाची झाडे आहेत. म्हणजे बाराशे पंच्याहत्तरमधून आपल्याला हे आठशे पन्नास आणि पंच्याहत्तर वजा करावं लागेल. म्हणजे जेवढी जी उरलेली आहेत तर ती कशाची फणसाची झाडे असणार आहेत. तर हे जर तुम्ही जर वजाबाकी केली तर किती येते ती, तर ती तीनशे पन्नास येते. तर तीनशे पन्नास तुम्ही येथे पाहू शकता, कशामध्ये दिले तर ऑप्शन बीमध्ये दिले तुम्ही पाहू शकता, सॉरी एमध्ये दिलेलं आहे. तीनशे पन्नास जे आहे तर ती फणसाची झाडे असणार आहेत, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अकरा. तर इथे तुम्हाला थोडं म्हणजे साधा सिंपल प्रश्न दिला आहे, अठरा गुणिले शून्य गुणिले पंधरा. आता कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं काय किंवा कोणत्याही संख्येने शून्याला भागलं काय, त्याचा आन्सर काय येतं शून्य येतं. म्हणजे अठरा गुणिले शून्य गुणिले पंधरा काय आलं शून्य, भागिले आपल्याला काय करायचं आहे पाच करायचं आहे. म्हणजे शून्य भागिले पाच बरोबर किती असतं पाच असतं. तर पाच इथे कशामध्ये दिले, सॉरी शून्य भागिले पाच बरोबर शून्य असतं. शून्याला भागलं काय आणि कोणत्या संख्येने गुणलं काय, तर त्याचा आन्सर शून्यच असतं. तर ऑप्शन एकमध्ये दिस एमध्ये दिसत आहे तुम्हाला, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बारा. तर इथे काय दिलेलं आहे, पाच टेबलच्या किमतीत वीस खुर्च्या येतात. म्हणजे जेवढे पाच टेबल घेतले का वीस खुर्च्या त्याच्या किमतीमध्ये येतात. जर एका टेबलाची किंमत अकराशे रुपये असेल तर एका खुर्चीची किंमत किती? म्हणजे आता इथे आपल्याला काय दिले आहे, एका टेबलाची किंमत दिलेली आहे अकराशे. तर आपल्याला काय काढायचं आहे, एका खुर्चीची किंमत काढायची आहे. तर पाच टेबलामध्ये किती वीस खुर्च्या येतात. म्हणजे इथे जर तुम्ही काढली म्हणजे वीस वीस भागिले हे जर पाच केलं तर किती येतं चार. म्हणजे एका टेबलमध्ये तुम्ही चार खुर्च्या घेऊ शकता. म्हणजे एका टेबलाच्या खु-, खुर्चीच्या म्हणजे एका टेबलाच्या किमतीत तुम्ही चार खुर्च्या घेऊ शकता. तर आता इथे एका टेबलची आपल्याला किंमत किती दिलेली आहे अकराशे. म्हणजे आता अकराशेमध्ये आपण किती चार खुर्च्या घेऊ शकतो. चार खुर्च्या जर अकराशेला असतील तर एक खुर्चीची किंमत काय अकराशे भागिले चार, चार चार दोन्ही आठ, उरले तीन, वरून घेतले शून्य, चार सत्त अठ्ठावीस, उरले परत किती दोन, परत वरून घेतले शून्य, चार पंचे वीस, किती आलं दोनशे पंच्याहत्तर. म्हणजे एका टे पाच टेबला किमतीत जर वीस खुर्च्या येतात तर एका टेबलची किंमत जर अकराशे असेल तर एका खुर्चीची किंमत दोनशे पंच्याहत्तर असणार आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेरा. एक मोटार दीड तासात नव्वद किलोमीटर अंतर जाते तर ती चार तासात किती अंतर जाईल? तर आता दीड तासात नव्वद किलोमीटर जाते तर एका तासात किती जाईल ती? म्हणजे एका तासात साठ मिनिटे असतात, म्हणजे एका तासात ती जी आहे तर ती किती साठ जी आहे तर ती किलोमीटर जाणार आहे. कारण एक दीड तासात नव्वद, अर्ध्या तासाला तीस, तीस त्रिक नव्वद, म्हणजे साठ किलोमीटर जी आहे तर ती एका तासाला जाणार आहे. तर चार तासात आपल्याला काढायचे आहे. चार तासात म्हणजे साठ गुणिले काय करतो आपण चार करतो, म्हणजे आपला आन्सर काय असेल साईन चौक चोवीस, म्हणजे दोनशे चाळीस असणार आहे. तर दोनशे चाळीस कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ते ऑप्शन बीमध्ये दिसत आहे. म्हणजे ती चार तासात जी आहे तर ती मोटार दोनशे चाळीस किलोमीटर जाईल. तर साधं सिंपल होतं, ह्याला कॅल्क्युलेशन करायला सुद्धा जास्त गरज नाही. ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौदा. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो? म्हणजे तीनने पूर्णपणे भाग जाणारी संख्या शोधायची आहे. तर तीनने कधी भाग जातो, तर दिलेल्या संख्यांची बेरीज जर ती तीनच्या पटीत असेल तर त्याला आपण म्हणतो तीनने निशेष भाग जातो. तर इथे ऑप्शन एमध्ये जर तुम्ही पाहिलं दोन तीन पाच आणि चार नऊ दोन याची बेरीज अकरा येते. ऑप्शन बीमध्ये पाहिलं तर चार आणि तीन सात आणि तीन दहा आणि दोन हे बारा येते. आणि सीमध्ये पाहिलं तर किती येते पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा आणि दोन चौदा येते. आणि डीमध्ये पाहिलं तर आठ आणि चार बारा आणि चार सोळा येते. तर आता अकरा चौदा बारा आणि सोळापैकी कशाला बाराला जो आहे तर तो तीनने भाग जातो, कारण म्हणजे तीनच्या पटीत आहे बारा, म्हणून चौतीसशे बत्तीस या संपूर्ण संख्येला जो आहे तर तो तीनने निशेष भाग जाणार आहे. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल चौतीसशे बत्तीस बत्तीस. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंधरा.
ज्या कोनाचे माप नव्वदपेक्षा कमी आणि शून्यपेक्षा जास्त असते त्यास टिंबटिंब म्हणतो. तर आता ह्या साधा सिंपल प्रश्न आहे आपला, आपण शिकलेलो आहे सातव्या आठवीमध्ये. म्हणजे शून्य ते नव्वद यामध्ये कोणता कोन असतो तर तो लघु कोन असतो. म्हणजे कमीत कमी शून्यापेक्षा जास्त आणि नव्वदपेक्षा आत असतो तर त्याला आपण काय म्हणतो, लघु कोन म्हणतो. काटकोन जो आहे तर तो करेक्ट नव्वद अंशाचा असतो. विशाल कोन काय असतो, नव्वद ते एकशे ऐंशीच्या दरम्यान असतो, म्हणजे एकशे ऐंशीच्या आत आणि नव्वदपेक्षा जास्त तो विशाल कोन असतो. तर आता इथे शून्य ते नव्वद विचारले तर तो लघु कोन असणार आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथे तुम्ही म्हणजे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची तुम्हाला लिंक भेटून जाईल, तर तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, याची पी डी एफ ॲन्सर की सहित फ्रीमध्ये तुम्ही मिळवू शकता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सोळा काय दिलेला आहे ते, एक मीटर बरोबर टिंब टिंब मायक्रोमीटर. तर मायक्रोमीटर म्हणजे काय, तर म्हणजे हजाराचा काय म्हणतो आपण, म्हणजे सेंटी मिलीमीटरचा हजारावा भाग म्हणतो त्या. तर आता इथे मीटर दिलेला आहे, म्हणजे आपण काय करतो, हजार गुणिले हजार, म्हणजे एक वर किती शून्य झाले, सहा शून्य झाले, म्हणजे चार पाच सहा, म्हणजे एवढं जे आहे तर ते मायक्रोमीटर. पण कशाला एक भागिले एवढं, त्याला आपण काय लिहू शकतो किंवा सॉरी त्याला आपण काय करतो गुणिले दहाचा घातांक सहा करतो. काय करतो, दहाचा घातांक सहा असं डायरेक्ट करतो. म्हणजे एक मीटर बरोबर विचारलं आहे आपल्याला, त्याचं रूपांतर करायचं नाही, तर एक मीटर बरोबर काय असतं तर ten to the power six micrometre असतं. म्हणजे एक गुणिले एक वर किती दहा, सहा शून्य घेऊन आपण त्याला गुणतो, म्हणजे एक गुणिले दहाचा सहावा घात असं आपण लिहितो. भागत नाही तर गुणतो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे भागत नाही तर तिथे गुणतो, म्हणजे एक गुणिले दहाचा सहावा घात मायक्रोमीटर म्हणजे एक मीटर असतं. तर ऑप्शन एमध्ये जे दिले तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सतरा. तर इथे का काय दिलेलं आहे आपल्याला, स्क्वेअर रूटमध्ये दिलेलं आहे झिरो पॉईंट झिरो एकशे एकोणसत्तर. तर आता इथे काय करायचं, एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. म्हणजे डायरेक्ट आपण काय करायचं, तेरा हे काढायचं. तर आता पॉईंटच्या पुढे घरे मोजायची, किती आहेत, चार आहेत. म्हणजे काय करायचं, पॉईंटच्या पुढे दोन घरे लिहून टाकायची, म्हणजे झिरो पॉईंट तेरा, म्हणजे चार घरे असतील तर दोन घरे पुढे घ्यायची, म्हणजे तो झिरो पॉईंट तेराचा जो आहे तर तो वर्ग असणार आहे झिरो पॉईंट झिरो एकशे एकोणसत्तर. तर झिरो पॉईंट तेरा तुम्हाला कशात दिसतंय, तर इथे ऑप्शन सीमध्ये दिसत आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता. तर तेच जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठरा. पुढीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? तर आता इथे एक लक्षात ठेवा, जेव्हा छेद आणि अंश यामध्ये एकचा फरक असतो तेव्हा ज्याचा छेद जो आहे जो लहान असतो तर तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं सोळा अंश आहे पंधरा, म्हणजे दोघांमध्ये कितीचा इथे एकचा फरक आहे, इथे पण छेद पंधरा आहे. इथे नऊ आणि आठमध्ये पण इथे तुम्ही पाहिलं तर दोघांमध्ये एकचा फरक आहे. तेरा आणि पंधरामध्ये पाहिलं तेरा छेद पंधरा, इथे दोनचा फरक आहे. आणि ते सहा आणि पाचमध्ये पाहिलं तर इथे एकचा फरक आहे. तर आता हे तर काय लहानच झालं सोडा, पण सर्वात मोठा कोणता असणार आहे तर इथे तिघांमध्ये जर कंपॅरिझन केलं एक एक एक, पण छेद कोणाचा लहान आहे तर हे सहा छेद पाच, म्हणजे पाच जो आहे तर तो छेद लहान आहे, म्हणजे तोच जो अपूर्णांक आहे तर दिलेल्या चारीपैकी सर्वात मोठा अपूर्णांक असणार आहे. म्हणजे ज्याचा छेद लहान तो सर्वात मोठा अपूर्णांक असतो, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणीस. तर पंच्याऐंशीचा वर्ग किती? तर आता पंच्याऐंशी म्हणा किंवा किती एकशे पंचवीस म्हणा किंवा एकशे पंच्याहत्तर म्हणा किंवा पंचवीस म्हणा, पस्तीस म्हणा, पंचेचाळीस म्हणा, अशा ज्या संख्या असतात म्हणजे त्यांच्या एकस्थानी पाच असतं, त्याचा वर्ग कसा काढायचा तुम्हाला ही शॉर्ट ट्रिक सांगतो. तर आपल्याला पंच्याऐंशीचा वर्ग काढायचा आहे. तर पंच्याऐंशी एकक स्थानची संख्या कोणती आहे? पाच आहे. तर त्याचा वर्ग करून घ्यायचा, पाचचा वर्ग किती? पंचवीस. आणि काय करायचं हे आठ, आठच्या पुढची संख्या कोणती असते? नऊ. ह्यांचा गुणाकार करायचा व ह्याच्या पुढे लिहायचा. आठ नवे किती? बहात्तर, म्हणजे बहात्तर पंचवीस, म्हणजे सात हजार दोनशे पंचवीस जो आहे तर तो डायरेक्ट त्याचा वर्ग असणार आहे. तरी शॉर्ट ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. तर काय असेल आपला आन्सर? सात हजार दोनशे पंचवीस, पंच्याऐंशीचा वर्ग असेल. ऑप्शन एमध्ये दिले त्याचं आपलं आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, ऑप्शन म्हणजे प्रश्न क्रमांक वीस. तर इथे देखील तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे काय दिलेलं आहे? अंडर रूट ऑफ चार हजार सहाशे चोवीस तुम्हाला इथे दिलेलं आहे अंडर रूटमध्ये. तर याचं वर्गमूळ काढायचं. तर आता चार हजार सहाशे चोवीस कशाचा वर्ग आहे हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे काय मुले काय करतात, हे दिलेले पर्याय आहेत तर त्यांचा गुणाकार करत बसतात. तर हे वेळ खात म्हणजे इथे वेळ तुमचा वाया जातो. तर काय करायचं, एकस्थानी काय आहे? चार आहे इथे. तर आता हे चार, आता चार कोणकोणत्या वर्गाच्या एकस्थानी येतं? तर इथे दोनचा वर्ग तुम्ही पाहिला तर दोनचा वर्ग चार असतो आणि आठचा वर्ग किती असतो? चौसष्ट असतो. म्हणजे दोनच्या वर्गाच्या एकक स्थानी आणि आठच्या वर्गाच्या एकक स्थानी हे जे आहे तर ते चार तुम्हाला सापडतं, कारण आठचा वर्ग चौसष्ट आहे, दोनचा वर्ग चार आहे. मग काय करायचं, दोन आणि आठ लिहायचं, खाली लिहून घ्यायचं, कारण ज्याच्या ज्याच्या एक शून्य एक ते नऊपर्यंतचे वर्ग काढायचे, म्हणजे एकक स्थानची संख्या चार आली पाहिजे, असे दोनच येतात, दोनचा वर्ग आणि आठ, आठचा वर्ग चौसष्ट. तर आता काय करायचं, वर्ग काढतो आपण, म्हणजे काय करतो, दोन वेळेस गुणाकार करतो. त्यावेळेस काय करायचं, ह्या दोन संख्या कट करायच्या, म्हणजे चोवीस हे कट करायचं, राहिलं किती आता इथे सेहेचाळीस राहिलं. आता सेहेचाळीसपेक्षा कमी असणारी वर्गसंख्या आपल्याला शोधायची आहे. तर सेहेचाळीसपेक्षा कमी वर्ग कोणाचा आहे तर सहाचा वर्ग छत्तीस असतो, म्हणजे ते काय करायचं छत्तीस, म्हणजे छत्तीसचं वर्गमूळ काय सहा, तर ते सहा जे आहे तर इथे लिहून घ्यायचं. तर आता ह्या दोघांपैकी मोठं कोण आहे ते घ्यायचं, सहा मोठा आहे का इथे दोन मोठा आहे का आठ मोठा आहे, तर आठ मोठा आहे, तर त्या आठच्या पुढे सहा लावून टाकायचं, किती आलं अडुसष्ट आलं. म्हणजे अडुसष्टचा वर्ग जो आहे तर तो काय असणार आहे चार हजार सहाशे चोवीस असणार आहे. तर अडुसष्ट तुम्हाला इथे ऑप्शन बीमध्ये दिसत आहे. तर कोणताही तुम्हाला वर्गमूळ काढायचा असू द्या, ही ट्रिक तुम्ही फॉलो करा. शून्य ते सॉरी एक ते नऊपर्यंतचे एकक स्थानी त्यांचे वर्ग काढायचे व एकक स्थानची संख्या शोधायची व इथे तुम्हाला जी एकक स्थानी असते त्यानुसार तुम्ही ती मोठी संख्या घ्यायची व ह्या दोन संख्या पुढच्या असतील त्या कट करायच्या व राहिलेली संख्या आहे त्याच्या आतलं वर्गमूळ घ्यायचं, त्याचं म्हणजे वर्गसंख्येचं वर्गमूळ घ्यायचं आणि त्याच्या पुढे लावायचं, म्हणजे याचं जे आन्सर आहे तर ते अडुसष्ट असणार आहे. तुम्हाला समजलं असेल तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. काय दिलेलं आहे प्रश्न क्रमांक एकवीसमध्ये, भारताचा रुपया तर जपानचा काय? तर भारत आणि त्याच्या संबंधित जे राष्ट्र आहेत जवळच्या म्हणजे बाउंड्रीपासूनचे जवळच्या अंतरावरचे, तर त्यांचे जे आहेत तर ते तुम्ही राजधान्या आणि त्यांचे चलन हे तुम्ही पाठच करून ठेवा. भारताचं जसं रुपया असतं तर जपानचं काय असतं तर येन असतं. येन जे आहे तर ते जपानमधलं चालणारं चलन आहे. तर डॉलर जे आहे तर ते अमेरिका इकडे असतं. दिनार जे आहे तर ते म्हणजे अरेबियन कंट्रीमध्ये वापरलं जातं. तर भारताचा रुपया आहे तर जपानचं काय असणार आहे येन. तर ऑप्शन सीमध्ये दिसत आहे तुम्हाला, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावीस, विसंगत पर्याय ओळखा. तर आता चार पर्याय दिलेले आहेत. एमध्ये दिले बस स्थानक, बीमध्ये दिले रेल्वे स्टेशन, सीमध्ये दिले विमानतळ आणि डीमध्ये दिले इग्लू. तर आता बस स्थानक, रेल्वे स्टेशन आणि विमानतळ हे जे आहेत तर ते वाहनांचे जे आहेत तर ते स्टेशन म्हणजे थांबण्याची ठिकाणे आहेत. इग्लू जे आहे तर ते काय तर ते राहण्याचं एक प्रकारचा घराचा प्रकार आहे इग्लू. म्हणून हे तिघांपेक्षा हे जे आहे तर ते विसंगत आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे इग्लू. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेवीस, खालील अंक मालिकेतील एक हा अंक डावीकडून कोणत्या स्थानावर आहे? आता एक जो आता इथे थोडं झूम करून आपण पाहूयात, तर एक जो अंक आहे तर तो डावीकडून कोणत्या स्थानावर आहे ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर आता तुम्ही जर मोजलं तर हे चार पाच सहा सात नऊ चार तीन आणि एक आहे, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे सात नंबरला तीन येतं आणि आठव्या नंबरला एक येतं. म्हणजे डावीकडून आपल्याला एक विचारलं आहे तर डावीकडून एक जे आहे तर ते कितव्या आठव्या क्रमांकावर आहे, म्हणजे एक हा अंक जो आहे तर तो आठव्या क्रमांकावर आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे ऑप्शन डी मध्ये तुम्हाला दिसत आहे, तेच जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. एक जो आहे तर इथे आठव्या क्रमांकावर आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोवीस. तर इथे काय दिलेलं आहे झिरो दोन झिरो चार सोळा, तर पुढे काय दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा, पुढे काय ना सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, म्हणजे सरळ वर्ग करत गेलेला आहे ते. म्हणजे इथे काय आलं पाहिजे प्रश्नचिन्हाच्या जागी दोनशे छप्पन्न, म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी मूळ संख्येचा गट कोणता? तर आता मूळ संख्या आपल्याला शोधायची आहेत. एक तीन पाच, तर आता एक ही मूळ संख्या ही नाही, संयुक्त ही नाही, म्हणून हा गट तर कट झाला. दोन चार सहा ह्या समसंख्या आहेत, म्हणजे हा देखील कट झाला. तर पाच सात नऊ, तर आता नऊ जे आहे तर ती मूळ संख्या नाही म्हणून हा कट झाला. मग राहिलं काय सॉरी पाच सात नऊ, म्हणजे मूळ संख्येचा गट आपल्याला शोधायचा आहे इथे.
आणि डीमध्ये देखील दिलेला आहे तीन चार पाच. तर आता हे चारही जे पर्याय आहेत तर इथे सूट होत नाहीत. तर इथे काय ऑप्शन एकमध्ये इथे थोडं करेक्शन आहे, इथे दोन तीन आणि पाच असे पर्याय पाहिजे होते, पण त्यांनी एक तीन पाच दिले, कारण एक हे मूळही नाही आपण संयुक्त नाही असं मानतो, पण दोन तीन पाच इथे गट आहे. तर ऑप्शन एकमध्ये त्यांनी थोडं करेक्शन केलेलं आहे, तर दोन तीन पाच जे आहे तर तिथे पर्यायामध्ये आहे, म्हणून तेच आपलं ॲन्सर असणार आहे. दोन तीन पाच हा मूळ संख्येचा गट आहे, ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तर मित्रांनो आपला जो मुंबई व पुणे दोन्ही ज्या जिल्ह्यांचा आहे लोहमार्ग पोलीसचा आपला पेपर चालू आहे, तर त्या पेपरचा आज आपण ते भाग एक पाहिलेला आहे, ज्यामध्ये त्या पेपरचे आपण सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला जर या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.